नाशिक दिंडोरी लोकसभेच्या अर्ज माघारीच्या अंतिम दिवशी अखेर माजी आमदार JP Gavit, Vijay Karanjkar, Anil Jadhav, Harishchandra Chavan यांनी आपले उमेदवारी अर्ज माघारी घेऊन अधिकृत उमेदवार यांना पाठिंबा दिलाय. यावेळी महाविकास आघाडीचे दिंडोरी लोकसभेचे उमेदवार प्राध्यापक भगरे यांच्यासोबत असल्याचं माजी आमदार कॉम्रेड JP Gavit यांनी स्पष्ट केलंय. नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालय येथे 6 मे रोजी अर्ज माघारीचा शेवटचा दिवस होता. यावेळी अनेकांनी भरलेले अर्ज मागे घेत लोकसभेच्या रिंगणातून काढता पाय घेतला.
दैव ठरवत असतं.
पूर्ण फ्रेमला येतोय. ओके.
धोका देणाऱ्यांना मोका द्यायचा नसतो. त्याच्यामुळं त्यांनी तर काही मला धोका दिला नाही आहे. तो माझ्या मनसेतून माझ्या पक्षात आला होता. मग मनसेतून पक्षात आल्यानंतर तो आला, त्याला उमेदवारी दिली, मला थांबवलं. त्याच्यानंतर पुन्हा एकदा थांबवलं. आज तर माझ्या पक्षानेच माझा विश्वासघात केला. मग ह्या विश्वासघातकींबरोबर राहून त्यांचं काम करण्यापेक्षा यांनी तर माझा काही विश्वासघात केलेला नाही आहे. कारण यांनी तिकीट मागायला गेला, तो दुसऱ्या पक्षात गेला होता, त्या पक्षाकडे मागायला गेला, त्यांनी त्याला तिकीट दिलं, तो माझ्या अगोदर गेला होता. त्याच्यामुळे ज्यांनी माझा घात केला त्यांचा घात करण्यासाठी मी येणाऱ्या काळामध्ये जे असेल भूमिपुत्र काय असतो ते मी दाखवून देईन.
काय माघारी घेत आहे?
नाही, काल आमच्या पक्षाची राज्य कमिटीच्या सेक्रेटरीची ऑनलाईन मिटिंग झाली आणि त्या मिटिंगवरती BJPचा पराभव करायचा असेल तर BJPच्या उमेदवाराला एकास एक उमेदवार असला पाहिजे आणि त्याप्रमाणे आमच्या पक्षाने शरद पवारांना आणि राष्ट्रवादी पक्षाच्या पुढाऱ्यांना अनेक वेळेस विनंती केली होती की ही जागा 48 पैकी आम्हाला द्या, परंतु राष्ट्रवादींनी ती काही विनंती मान्य केली नाही.
हलू नका सर, बोम घ्या ना वरती. बस बरोबर. नाही ना आमचा.
शेवटी आमच्या पक्षानेच निर्णय घेतला की BJPचा पराभव करायचा असेल तर एकास एक द्यायचा असेल तर राष्ट्रवादी तर काही मागे घेत नाही आणि म्हणून आपणच मागे घेतला पाहिजे, आपण एक पाऊल पुढे टाकून ही उमेदवारी मागे घेतली पाहिजे, अशा प्रकारचा निर्णय काल दुपारी झाला आणि त्या निर्णयाची अंमलबजावणी म्हणून मी आज आमचा उमेदवारी अर्ज मागे घेतो. तर राष्ट्रवाद्यांनीच विचार करायचा आहे. उमेदवार पण नवीन आहे, चिन्ह पण नवीन आहे, लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम राष्ट्रवादीच्या पक्षावरती हे खरं म्हणजे त्यांना हे कर्तव्य पार पाडायचं आहे. आम्ही मात्र आमची जी मतं आहेत, आम्ही तर कुठे दगडाला द्यायला लावले तर दगडाला पण देतील लोक, तसं काही नाही.
तुम्ही कोणाला सांगितलंय मग आता महाविकास आघाडीला पाठिंबा दिलाय?
सांगितलंय
दिला म्हणूनच मागे घेतोय.
तुमची नाराजी
घे ना वरती, घे ना.
विधानसभेचं काय असणार आहे?
नाराजी दूर झाली आहे का?
हा,
नाराजी दूर झाली का आपली?
तुमची नाराजी दूर झाली आहे का?
आमची नाराजी ही होती की ज्या दिवशी उमेदवारी अर्ज भरला त्यावेळेस कोंडाजी मामा पण होते, पण त्यावेळेस त्यांच्या पक्षाच्या प्रदेश अध्यक्षांनी अत्यंत खालच्या पातळीवर येऊन जे आरोप केले की काही उमेदवार हे भाजपचे कॉन्ट्रॅक्ट उमेदवार आहेत. म्हणजे थोडक्यात इशारा आमच्याकडे होता. म्हणजे जसं काय मी 7 वेळेस मी आमदार झालो, आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये आपल्या एवढं कोणी प्रामाणिकपणे आणि म्हणजे कुठल्याही प्रकारचा आरोप आपल्यावरती कधी लावला गेला नाही. ह्या म्हणजे जयंत पाटलांनी आमच्यावरती अशा प्रकारचा आरोप केला की कॉन्ट्रॅक्ट उमेदवार म्हणजे BJPचं खाऊन आम्ही त्यांना मदत करण्यासाठी उभे राहतोय, अशा प्रकारचा त्यांनी जो आरोप केला तो चुकीचा होता. म्हणून आम्ही परवाच्या दिवशी
करून आम्ही उमेदवारी करण्याचा निर्णय घेतला होता, परंतु आवाज अजून क्लिअर झाला नाही. अपक्ष उमेदवारी करताना लोकांसमोर आपले मतं मांडावे लागतात, आपले अजेंडे सांगावे लागतात, तर आवाजाला बोलायला त्रास होतोय साहेबांना. आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच गिरीश भाऊ महाजन साहेब, बावनकुळे साहेब या सगळ्यांशी चर्चा करून आणि त्यांचे आमचे माजी जिल्हाध्यक्ष केदारनाथ आहेर आणि निलेश बोरा यांच्या मध्यस्थीत यांनी त्यांचा निरोप घेऊन आले आणि पूर्ण सगळ्यांशी चर्चा करून आणि आम्ही जबाबदारीपूर्वक माघार घेण्याचा निर्णय घेतो.
Star 24 Fast News Deepak Ambhore, Nashik.